नमस्कार मंडळी, कसे आहात? अमेरिकेत ड्राईव्ह करणं आणि भारतात ड्राईव्ह करणं यातला फरक काय आहे ते तुम्हाला आज सांगतेय.
सगळ्यात पहिली गोष्ट, इथे राईट हँड साईड ड्रायव्हिंग आहे.
तर इथे सगळेजण राईट साईडने ड्रायव्हिंग करतात.
म्हणजे.
शिवाय इथलं स्टिअरिंग व्हील हे लेफ्ट साईडला आहे कारच्या. सगळेच म्हणतात की भारतात ज्याला ड्रायव्हिंग येतं तो जगाच्या पाठीवर कुठेही ड्रायव्हिंग करू शकतो. ही गोष्ट खरी आहे. अ, फक्त अमेरिकेत आपल्याला सगळे रूल्स कळाले, रोड साईन्स कळाल्या तर इथे ड्रायव्हिंग करणं खूप सोपं आहे. अ, कारण की सगळे शिस्तीत चालवतात. इथे हॉर्न्स कोणी वाजवत नाही, रस्त्यांवर आपल्याला कुठेही गोंगाट ऐकू येत नाही. अ, आणि इथे लेन्स वेगवेगळ्या असतात. इथे राईट लेन जे स्लो जात असतात त्यांच्याकरता आणि लेफ्ट लेन जे फास्ट जाणार असेल किंवा ज्यांना ओव्हरटेक करायचा असेल ते फक्त लेफ्ट लेन वापरतात. इथे ट्रक वगैरे हे जे सगळी मोठी वाहनं आहेत हे सगळे राईट साईडने ड्राईव्ह करतात. आपण हाय बीम दिला समोरच्या येणाऱ्या व्यक्तीला तर त्याचा अर्थ असा होत नाही की मला जाऊ दे. जसं आपल्याकडे हाय बीम दिल्यावर ते साईड मागत असतात, तसं इथे नाहीये. हाय बीम दिल्यावर ते आपल्याला जाऊ देतात, उलटा अर्थ आहे. अ, त्याशिवाय इथे रोड क्रॉस करताना प्रत्येक कारवाला आपल्यासाठी थांबतो. ज्याला रोड क्रॉस करायचा असेल त्यांना आधी जाऊ देतो आणि मग ते स्वतः क्रॉस करतात. अ, इथे स्पीड लिमिट सगळेजण पाळतात. इथे प्रत्येक ठिकाणी स्पीड लिमिट दिलाय आणि स्पीडपेक्षा जास्त आपण फास्ट कार चालवली तर इथे आपल्याला पोलीस पकडतात आणि फाईन हा भरभक्कम फाईन भरावा लागतो. त्याच्यामुळे ते सगळे रूल्स प्रॉपर फॉलो करतात. तर इथे शिस्तबद्ध ड्रायव्हिंग आहे. इथे ड्रायव्हिंग टेस्ट सुद्धा कठीण असते आणि ड्रायव्हिंग मात्र त्या कम्पॅरेटिव्हली सोपं आहे.